भुसावळ शहरात महानगरीत बॉम्बची अफवा, जनरल डब्यातील शौचालयात आयसीसह पाकिस्तान जिंदाबादचा उल्लेख. मुंबई ते भुसावळ दरम्यान सर्व स्थानकावर गाडीची कसून तपासणी. खोडकरपणा की देशविघातक शक्तींचे कृत्य, यंत्रणेकडून कसून तपास. भुसावळ दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डाऊन बावीस एकशे सत्याहत्तर मुंबई चेन्नई महानगरी एक्सप्रेसच्या डब्यात I C C व पाकिस्तान जिंदाबाद लिहिल्याचा संदेश व गाडीत बॉम्ब असल्याचा संशय निर्माण करणारा धमकीवजा संदेश सापडल्याने सुरक्षा यंत्रणाच्या गोटात प्रचंड खळबळ उडाली. विशेष म्हणजे मुंबई येथून गाडी सुटल्यानंतर हा प्रकार लक्षात आल्यानंतर मुंबई ते भुसावळ दरम्यान विविध स्थानकांवर यंत्रणांची काटेकोरपणे गाडीची तपासणी केली, तसेच संशयितांवर लक्ष केंद्रित केले. मात्र कुठेही काही आक्षेपार्ह आढळले नाही. महानगरी एक्सप्रेसच्या एका डब्यातील स्वच्छतागृहात अज्ञात व्यक्तीने आयसिस आणि पाकिस्तान जिंदाबाद असे शब्द लिहिले. तसेच या मजकुरात गाडीत बॉम्ब असल्याचा इशारा देण्यात आला. हा प्रकार दादर स्थानकावर रेल्वे कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आला आणि तत्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवण्यात आला. त्यानंतर संपूर्ण मार्गावरील रेल्वे स्थानकांना हाय अलर्टवर ठेवण्यात आले. रेल्वे सुरक्षा बल आणि लोहमार्ग पोलीस यांनी संयुक्त तपास मोहीम सुरू केली. श्वान पथक तसेच bomb detection and disposal squad पाचारण करून प्रत्येक डब्याची काटेकोर तपासणी करण्यात आली. प्रवाशांच्या सामानाचीही कसून झडती घेण्यात आली. सुरक्षा यंत्रणांनी गाडीतील प्रत्येक कोपरा, आसन, लगेज रॅक आणि शौचालय तपासून पाहिले. जवळपास तासभर चाललेल्या या तपासणीनंतर कोणतीही संशयास्पद वस्तू अथवा स्फोटक साहित्य आढळले नाही. त्यानंतर सकाळी नऊ वाजता महानगरी एक्सप्रेसला पुढील प्रवासासाठी मार्गस्थ करण्यात आले. रेल्वे सुरक्षा बल निरीक्षक पी आर मीना म्हणाले की, संपूर्ण गाडीची तपासणी बॉम्ब शोधक पथकाने केली असून प्रवाशांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यात आली आहे. ही घटना खोडसाळ कृत्य असण्याची शक्यता आहे, मात्र सर्व बाजूंनी सुरक्षा यंत्रणाकडून तपास करून आहे. देशविरोधी मजकूर पुसलेल्या आढळल्या. लोहमार्ग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर धायरकर यांनी सांगितले की, गाडीत लिहिलेला पाकिस्तान जिंदाबाद आणि I S I असा मजकूर कोणीतरी पुसून टाकलेला होता. हा प्रकार जाणीवपूर्वक असावा की त्यामागे काही मोठा कट आहे, हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. या घटनेनंतर जळगाव, भुसावळ, मनमाड, नाशिक आणि इतर प्रमुख स्थानकांवर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. प्रवाशांची ओळखपत्रे तपासून गाड्यांमध्ये संशयित हालचालींवर लक्ष ठेवले जात आहे. रेल्वे प्रशासनाने कोणतीही अफवांवर विश्वास न ठेवावा आणि संशयास्पद गोष्टी तत्काळ कळवाव्यात असे आवाहन केले आहे.
घटनेनंतर प्रवाशांमध्ये काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले असले तरी सुरक्षा दलांच्या तत्परतेमुळे परिस्थिती लवकरच सामान्य झाली. तरी देखील सर्व रेल्वे स्थानकांवर अतिरिक्त सुरक्षा दल तैनात ठेवण्यात आले. तपास पूर्ण होईपर्यंत हाय अलर्ट कायम राहणार असल्याचे रेल्वे सूत्रांनी सांगितले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.